डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मुंबईत लाखो अनुयायांची अपेक्षित गर्दी लक्षात घेता मध्य रेल्वेनं विस्तृत व्यवस्था केली आहे. गर्दीचं व्यवस्थापन करण्यासाठी आणि प्रवाशांच्या सोयीसाठी 4 ते 8 डिसेंबर दरम्यान 15 विशेष अनारक्षित गाड्या चालवल्या जाणार आहेत, ज्यामध्ये नागपूर मुंबई मार्गावर जास्तीत जास्त सेवा असणार आहेत. या गाड्या प्रामुख्यानं नागपूर CSMT, Dadar Nagpur, Kalaburagi CSMT, Amravati CSMT आणि कोल्हापूर CSMT मार्गावर धावतील. मिळालेल्या माहितीनुसार नागपूर मुंबई विभागात सर्वाधिक सेवा असतील. नागपूर ते मुंबई CSMT दरम्यान धावणाऱ्या विशेष गाड्यांच्या तारखा निश्चित करण्यात आल्या. 4 डिसेंबर रोजी नागपूर ते CSMT दरम्यान 01260 आणि 01262 या क्रमांकाच्या गाड्या धावणार आहेत. 5 डिसेंबर रोजी 01264 आणि 01266 या क्रमांकाच्या रेल्वे धावणार आहेत. परतीच्या प्रवासासाठी विशेष सेवा देखील उपलब्ध असणार आहेत. 6 डिसेंबर ते 8 डिसेंबर दरम्यान CSMT ते नागपूरसाठी 4 विशेष सेवा नियोजित आहेत. या सर्व गाड्या अंजनी, वर्धा, अकोला, भुसावळ, नाशिक रोड, इगतपुरी, कल्याण आणि दादर यांसारख्या प्रमुख स्थानकांवर थांबतील. कर्नाटकातून येणाऱ्या रेल्वे प्रवाशांसाठी 5 आणि 7 डिसेंबर रोजी कलबुर्गी CSMT दरम्यान 2 विशेष गाड्या चालवल्या जातील. या व्यतिरिक्त प्रवाशांच्या सोयीसाठी 5 आणि 6 डिसेंबर रोजी अमरावती मुंबई आणि कोल्हापूर मुंबई मार्गावर विशेष सेवा उपलब्ध असतील. मध्य रेल्वेनं स्पष्ट केलंय की या सर्व गाड्या पूर्णपणे अनारक्षित असतील. या विशेष गाड्यांसाठी UTS ॲपद्वारे आणि रेल्वे काउंटरवर सामान्य भाड्याने बुकिंग करता येणार आहे. प्रवाशांची सुरक्षितता आणि प्रभावी गर्दी व्यवस्थापन सुनिश्चित करण्यासाठी रेल्वे स्थानकांवर विशेष सुरक्षा व्यवस्था करण्यात आली. मध्य रेल्वे स्थानकांवर गर्दी व्यवस्थापनासाठी अतिरिक्त कर्मचारी आणि सुरक्षा दल तैनात करणार आहेत. दादर स्टेशनवर 100 पेक्षा अधिक कर्मचारी नियुक्त करणार आहेत. चैत्यभूमीवर खास तिकीट बुकिंग ऑफर सुरू ठेवणार आहेत. मध्य रेल्वे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त प्रवाशांच्या सुविधेसाठी 5 आणि 6 डिसेंबर 2025च्या मध्यरात्री परळ कल्याण आणि कुर्ला वाशी, कुर्ला पनवेल दरम्यान 12 अतिरिक्त उपनगरी विशेष गाड्या चालवणार आहे. या उपनगरी विशेष गाड्या सर्व स्थानकांवर थांबा देतील.